धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या धुळे शहराला महामार्गाने जोडण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निधी मंजूर करूनही राहुरी कृषी विद्यालयात तसेच धुळे महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत ही कामे धुळे शहरातील विकासविरोधक प्रशासनाच्या आडून ही कामे अडवण्याचे षडयंत्र रचत असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे हे येत्या चौदा जून पासून प्रशासन विरोधात आमरण उपोषण आणि देहत्याग आंदोलन करण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले माजी आमदार अनिल गोटे यांनी अधिक बोलताना सांगितले की जोपर्यंत प्रशासन ह्या सर्व जाचक अटी व अडथळे दूर करत नाही तोपर्यंत उपोषण व देहत्याग आंदोलन सुरूच ठरणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी धन्यवाद साहेब

आवाज त्यांच्या जे सेव आहे का सगळं झालं आणि माझा स्पष्ट आरोप आहे की धुळे शहरामधले जे विकासाचे विरोधक आहेत यांचा पाठिंबा आहे आणि म्हणून मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे जयंत काढ आणि मी कोणाच्या बापरला ऐकणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होत नाही काय आणि मी किती असंख्य आजारांनी जरी जातो असलो जर माझ्या प्राण्याच्या औषधे शहराच्या विकासाला रखडलेला गाडा होतो त्याला माझी तयारी